जय भीम, जय शिवराय. अनुसूचित जाती जमातीच्या हक्काच्या 7,000 कोटी रुपयाच्या निधीवर अर्थ विभागाने टाकला दरोडा. या घटनेत अर्थ विभागाने अनुसूचित जाती जमातीचा 7,000 कोटी रुपयाचा निधी दरोडा टाकून अनुसूचित जाती जमातीवर अत्याचार करण्याचं काम केलं. अनुसूचित जाती जमातीचा हा निधी दुसरीकडे वळवला व त्यावर दरोडा टाकून अनुसूचित जाती जमातीवर अन्याय अत्याचार केला. अर्थ विभागाने समाज कल्याण विभागाच्या 3,000 कोटी रुपयावर दरोडा टाकला, तर आदिवासी विभाग यावर 4,000 कोटी रुपयाचा दरोडा या अर्थ विभागाने टाकला. अजित पवारांनी अनुसूचित जाती जमातीचा 7,000 कोटी रुपयाचा हा निधी यावर दरोडा टाकून गळप केला. आदिवासी अनुसूचित जाती जमातीचा हक्काचा निधी या ठिकाणी दरोडा टाकून या समाजावर आज पुन्हा घाला घालण्याचं काम अर्थ विभागाने केले. हा अर्थ विभागाचा निधी लाडक्या बहीण योजनेला देण्याचं अनेक ठिकाणी स्पष्टीकरण झालं. हा निधी अनुसूचित जाती जमातीचा निधी, हक्काचा निधी कोणत्याही विभागाला देता येत नाही, स्पष्ट आदेश असताना सुद्धा अजित पवार अर्थमंत्री यांनी हा निधी लाडक्या बहिणीच्या इकडे देऊन आपल्या सत्तेची पोळी भाजण्याचं काम आजच्या या राज्य सरकारने करायचं काम केलं. लाडक्या बहिणीला तुमच्या घरातून तुम्ही पैसा द्यायचा होता, अनुसूचित जाती जमातीचा हा निधी कसा काय वळवला, हा निधी कसा काय तुम्ही दरोडा टाकला, हा प्रश्न आम्ही सर्वसाधारण जनता महाराष्ट्राच्या राज्य सरकारला आम्ही विचारतो. ज्या अनुसूचित जाती जमातीच्या हक्काचा निधी अनुसूचित जाती जमातीला दिल्या जाते, त्या निधीवर आता या अर्थ विभागाने दरोडा टाकला. या समाजावर पुन्हा आर्थिक आर्थिक बोज आणि आर्थिक लूट करण्याचं काम या अर्थ विभागाने केलं. महाराष्ट्रात या राज्य सरकारने हा जो निधी वळवला यावर आता अनुसूचित जाती जमाती व समाज कल्याणचे मंत्री यावर न्याय देतील का? राज्यमंत्री समाज कल्याण विभाग यावर काही भूमिका घेतील का? आणि केंद्र सरकारमध्ये बसून असलेले समाज कल्याण मंत्री यावर काही भूमिका घेतील का की राज्य सरकारने हा निधी कसा काय वळवला आणि यावर दरोडा कसा काय टाकला, याचा प्रश्न आता केंद्र आणि राज्य सरकार विचारणार का? हा आम्ही या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांच्या वतीनं प्रश्न विचारतो की तुम्हाला एवढंच जरी लाडक्या बहिणीला पैसे द्यायचे असतील तर तुमच्या खात्यातून का पैसे दिले नाही? अनुसूचित जाती जमातीचा निधी लाडक्या बहिणीकडे कसा काय वळवला? ही योजना चालू करताना तुम्ही जनतेची कशी फसवणूक केली, लाडक्या बहिणीची कशी फसवणूक केली? अनुसूचित जाती जमातीच्या भरोश्यावर लाडक्या बहिणीची योजना तुम्ही चालू केली का? आजही अनेक योजना अनुसूचित जाती जमातीला न्याय भेटत नाही. अनुसूचित जाती जमातीतून समाज कल्याण विभागातून आजही अनेक ठिकाणी योजनेचा लाभ भेटला नाही. आदिवासी विभागाच्या माध्यमातून आदिवासी अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना न्याय भेटला नाही. यावर कोणी भूमिका घेणार का? अजित पवारांनी समाज कल्याण व आदिवासी विभागाचा निधी 7 कोटीचा दरोडा टाकला, यावर राज्य सरकार काही भूमिका घेणार का? हा निधी कसा काय वळवला? तात्काळ हा निधी परत अनुसूचित जाती जमातीला मिळाला पाहिजे. अनुसूचित जाती जमातीचा हक्काचा निधी अर्थ विभागाने अजित पवाराने कसा काय लाडक्या बहिणीकडे ट्रान्सफर केला? तुम्ही योजना चालू करताना असं जाहीर करायचं होतं की अनुसूचित जाती जमातीचा निधी आम्ही दरोडा टाकून लाडक्या बहिणीला देणार. बाकीच्या लाडक्या बहिणीला तुम्ही निधी देताना सर्व समानता पाहिली, मग अनुसूचित जातीच्या जमातीच्या महिलांवर तुम्ही का अत्याचार केले? त्या महिलांना तुम्ही अनुसूचित जाती जमातीचा निधी का दिला? 4000 कोटी रुपयाचा आदिवासी विभागाचा निधी अजित पवारांनी दरोडा टाकला, समाज कल्याणच्या 3000 कोटी रुपयाच्या निधीवर या अर्थ विभागाने दरोडा टाकून अनुसूचित जाती जमातीवर अन्याय अत्याचार केला. हे योजना महाराष्ट्रात चालू केली, हे फक्त फसवेगिरी करणारी योजना या राज्यात चालू करण्यात आली. अनेक बोज, अनेक विभागाचा निधी या माध्यमातून हे हडप करण्याचं काम चालू आहे आणि या लाडक्या बहिणीला या बाकीच्या विभागातून स्वतःच्या हक्काचा निधी या बहिणीला देत आहे आणि नाव लाडक्या बहिणीला मुख्यमंत्र्यांनी निधी दिले म्हणून मुख्यमंत्र्याचं नाव या लाडक्या बहिणीला सांगण्याचं काम करत आहेत. खऱ्या अर्थानं आजच्या लाडक्या बहिणींनी विचार केला पाहिजे की तुम्हाला हे जे पैसे भेटत आहे हे पैसे दुसरे तिसरे काही नसून तुमच्या हक्काचे तुम्हाला पैसे भेटत आहे. तुमचा स्वतःचा निधी, जे पैसे तुम्हाला अनुसूचित जाती जमातीचे भेटतात त्या निधीवर आता या अर्थ विभागाने दरोडा टाकला आणि तुमचाच पैसा तुम्हाला लाडकी बहीण म्हणून दिला जात आहे आणि तुमचाच पैसा इतर लाडक्या बहिणीला सुद्धा देण्याचं काम अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे करत आहे. लाडक्या बहिणीची योजना आणून अनुसूचित जाती जमातीचा हा निधी या लाडक्या बहिणीला दिला जात आहे. स्वतःच्या पक्षाचा फायदा झाला पाहिजे यासाठी लाडक्या बहिणीला फक्त आश्वासन देऊन इतर विभागाचा निधी हडप करण्याचं काम या राज्य सरकारच्या वतीनं चालू आहे. तात्काळ यावर राज्य सरकारने भूमिका घ्यावी. अनुसूचित जाती जमातीचा जो निधी 7 कोटी रुपयाचा निधी गळप केला तो निधी पुन्हा अनुसूचित जाती जमातीला मिळाला पाहिजे. आदिवासी विभागाचा निधी आदिवासी विभागाला योग्य कामी आला पाहिजे. आजही आदिवासी विभाग, आजही आदिवासी समाज हा मागास आहे. त्या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी महाराष्ट्र सरकारने त्या समाजावर अन्याय करणं आता बंद करून त्या समाजावर खऱ्या अर्थानं न्याय करण्याची भूमिका घेतली पाहिजे. त्या समाजाचा, आदिवासी समाजाचा, आदिवासी विभागाचा निधी दरोडा टाकून आदिवासी समाजाला या निधीपासून वंचित केला जात आहे. समाज कल्याणचा निधी, अनुसूचित जाती जमातीचा, अनुसूचित जातीचा निधी अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना न देता त्या निधीवर सुद्धा दरोडा टाकला जात आहे. तात्काळ यावर महाराष्ट्र शासनाने, राज्य सरकारने भूमिका घ्यावी.
अनुसूचित जाती जमातीचा निधी हा त्याच अनुसूचित जाती जमातीला भेटला पाहिजे. यावर तात्काळ राज्य सरकारने व केंद्र सरकारने सुद्धा बैठक घेऊन महाराष्ट्र सरकारला त्याचा जबाब विचारला पाहिजे की अनुसूचित जाती जमातीचा निधी तुम्ही कसा काय दरोडा टाकला, हा निधी कसा काय तुम्ही वळवला, यावर केंद्र सरकारने भूमिका घेतली पाहिजे आणि राज्य सरकारला तात्काळ तुम्ही पत्र देऊन त्याचा जबाब विचारला पाहिजे. आज आम्ही सम्राट अशोक सेनेच्या वतीनं हे मागणी करतो आणि समाज कल्याण विभागाचे मंत्री राज्याचे व केंद्राचे यांना आम्ही मागणी करतो. राज्याचे संजय शिरसाट हे सध्या समाज कल्याण मंत्री आहेत. संजय शिरसाट यांनी यावर मोठी भूमिका घेतली पाहिजे. अनुसूचित जाती जमातीचा निधी कसा काय तुम्ही दरोडा टाकून लाडक्या बहिणीच्या खात्यात टाकला, यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं पाहिजे. आणि हा निधी फक्त आणि फक्त समाज कल्याण विभाग व अनुसूचित जाती जमाती आदिवासी विभागालाच मिळाला पाहिजे असं काम संजय शिरसाट मंत्री समाज कल्याण विभाग यांना आम्ही करतो. आणि केंद्राचे रामदास आठवले समाज कल्याण न्यायमंत्री यांना आम्ही मागणी करतो की तात्काळ हे दोन्ही केंद्र आणि राज्यावर जे घाला घालण्याचं काम केलं, अनुसूचित जमातीवर जो मोठा अन्याय अत्याचार या माध्यमातून झाला त्यावर काहीतरी आता वेगळी समिती गठीत करून अनुसूचित जाती जमातीचा निधी हा अनुसूचित जाती जमातीलाच मिळाला पाहिजे. समाज कल्याणचा निधी 3000 कोटी रुपयाचा समाज कल्याणलाच मिळाला पाहिजे आणि आदिवासी विभागाचा 4000 कोटी रुपयाचा निधी हा आदिवासी समाजालाच मिळाला पाहिजे अशी आम्ही मागणी करतो. आणि या राज्य सरकारचा आम्ही धिक्कार करतो. अनुसूचित जाती जमातीच्या प्रत्येकांना आता जागृत होण्याचं काम केलं पाहिजे. आतापर्यंत तुमच्यावर जो अन्याय अत्याचार केला त्यावर आता मोठा बंड केला पाहिजे, अन्यथा उद्या चालून हे राज्य सरकार यापेक्षा मोठा अन्याय अत्याचार आपल्यावर केल्याशिवाय राहणार नाही याचा विचार आज अनुसूचित जाती जमातीनं केला पाहिजे. आदिवासी समाजाने तात्काळ यावर भूमिका घेऊन जागृत होण्याचं काम केलं पाहिजे, अन्यथा बाबासाहेबांनी दिलेली दिलेले अधिकार हे सरकार आज काढून घेण्याचं काम करत आहे. म्हणून बाबासाहेबांनी दिलेला हक्क अधिकार जरी तुम्हाला टिकून ठेवायचा असतील तर बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाच्या मार्गावर आणि संविधानाने दिलेल्या हक्कावर गदा आणण्याचं काम करणाऱ्या सरकारवर आपण आता या ठिकाणी आवाज उठवून या सरकारवर अन्याय करणाऱ्या सरकारचा निषेध करून या सरकारला जबाब विचारण्याचं काम केलं पाहिजे. हेच आजच्या माध्यमातून मी विनंती करतो आणि अनुसूचित जाती जमातीला मी आवाहन करतो, तुमचा हक्काचा निधी या अर्थ विभागाने यावर दरोडा टाकला, याचा विचार केला पाहिजे की आपला निधी लाडक्या बहिणीला कसा काय दिला याचा प्रश्न, हे निधी कशी काय अनुसूचित जाती जमातीची लाडक्या बहिणीला दिली याचा जवाब प्रत्येक अनुसूचित जाती जमातीच्या कार्यकर्त्यांनी, समाज कार्य करणाऱ्या आणि राजकारणी जे सत्तेत बसलेले आहेत त्यांनी विचारला पाहिजे. हेच आवाहन करतो आणि या सरकारचा मी धिक्कार करतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय.